आज सकाळी पठार भागातल्या काही गावांना भेटी देण्यासाठी आम्ही सुरुवात केली. सकाळी ब्राह्मणवाड्यापासून सुरुवात केली होती, त्याच्यानंतर बेलापूर, जाचकवाडी, कुरकुटवाडी आणि आता बोटे गावामध्ये आम्ही सर्वजण आलोय. बोटे गावातील आणि ह्या परिसरातील सर्व ग्रामस्थांची ग्रामस्थांनी आमचं मनापासून स्वागत केलंय, अभिनंदन केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून पठार भागातल्या सर्व गावांमध्ये आपला एक जनसंपर्क चांगला आहे. पठार भागातल्या मायबाप जनतेच्या कायम सुखदुःखामध्ये आम्ही सर्वजण राहत आलेलो आहे. पठार भागातल्या अनेक छोट्या मोठ्या प्रश्नांमध्ये आपण लक्ष घालून अनेकदा छोटी मोठी कामं या भागातील मायबाप जनतेची आम्ही सर्वांनी मार्गी लावलेली आहेत. आणि म्हणून कालपर्यंत अकोले तालुक्यातले सर्व विभाग आढळापट्टा, मुळापट्टा, प्रवरा, वर चाळीसगाव, डांगाण ही सगळं गावं करत करत आता शेवटचा आमचा जो काही टप्पा होता तो पठार भागामध्ये या ठिकाणी आलेला आहे. सकाळपासून तर आज दिवसभरामध्ये आणि संध्याकाळी रात्री दहा अकरा पर्यंत या भागातील गावांना, काही कौटुंबिक कुटुंबाला, परिसरातील सर्व मायबाप जनतेला आम्ही भेटतोय. त्यांना हीच विनंती करतोय की या पठार भागातले सर्व प्रश्न सोडवण्यासाठी आणि तुम्हाला चांगले दिवस आणण्यासाठी आम्हाला मदत करा, संधी द्या. त्या संधीचं सोनं आम्ही नक्की करू. मोठ्या घराण्यातल्या काही लोकांना मदत करण्यापेक्षा गरीब कुटुंबातला मी आहे, मला मदत करा. शेवटी गरीबाला गरीबाचीच जाण असते आणि म्हणून तुम्ही जर संधी जर दिली तर पठार भागातील अनेक प्रश्न जे आतापर्यंत प्रलंबित आहे ते आपण सर्वजण सोडू. आज शेकडो कार्यकर्ते आपल्या बरोबर आहेत, आम्ही सर्वजण फिरतोय. खरं तर आमच्या बरोबर ना पुढारी, ना नेता, ना राजकीय झेंडा, ना राजकीय पार्टी, तरी देखील सुद्धा या भागातील सर्वसामान्य जनतेनं हा सगळा उठाव केला आणि आम्ही सर्वजण घराघरांमध्ये, गावागावांमध्ये जाऊन मतदारांना भेटतोय. आणि एकंदरीत हा सगळा कल बघता सर्वसामान्य नागरिकांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आता श्रीमंतांचा नाही तर गरिबांचा आमदार झाला पाहिजे, त्याच्या माध्यमातून गोरगरीब मायबाप जनतेचे प्रश्न सुटले पाहिजे. अशा प्रकारची परिस्थिती सध्या सर्वत्र, मदत करा, ओके ओके ओके, सर्वत्र बघायला मिळते. आणि म्हणून आमची विनंती आहे, पठार भागातील मायबाप जनतेला आमची विनंती आहे का या पठार भागातील मायबाप जनतेची सेवा करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध करून द्या. तुमच्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये तुमच्या प्रश्नांबरोबर तुम्ही म्हणाल ते, तुम्ही म्हणशाल ते, ही सगळी कामं करायला आम्ही तयार आहे. आणि म्हणून शेवटी गरीबातला माणूस वाया जात नाही, म्हणून एकदा संधी द्या. या पठार भागातला चेहरा मोहरा आम्ही सर्व सर्वजण बदलू, तुम्हाला योग्य पद्धतीने न्याय देऊ. या भागातील सगळे कामं करण्याची जबाबदारी ही आमची असेल आणि म्हणून विश्वासानं सोबत राहा अशा प्रकारचं आव्हान विनंती करतो, थांबतो. धन्यवाद.